नमस्कार, Vinay Kothawade Vlogsमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. हा चहा बनतोय सकाळी सकाळी. आता वाजलेले आहे पहाटेचे 6. मी आलेलो आहे शबरीधाम रूटला. शबरीधामच्या अलीकडेच हे चहाचं दुकान आहे. इथलं चहा खूप फेमस आहे. गर्दी बघू शकतात लोक कसे लाईन मंदिराच्या बाहेर जशी उभी असते देवाच्या दर्शनाला, तसे लाईनीत उभे चहा घ्यायला. पाहू शकतो, खूप सुंदर चहा असतो. आणि दूध पण बघा कोणतं वापरतात ते, क्वालिटी आहे. आणि विशेष म्हणजे इथला जो चहा आहे तो आहे कोळशावरचा, त्याची टेस्ट खूप चांगली लागते. पाहू शकतो हा चहा. दादा, नाव काय आपलं?
सुक्या.
सुके.
सुक्या ठाकरे.
बघा, बिलकुल थोडं पण वेस्ट नाही जाऊ देत ते. काय केलं तुम्ही हे? हे काय केलं?
पार्सल.
अच्छा, पार्सल. हा, ही पिशवी त्यांनी वापरली आणि त्याच्यातच पार्सल दिलं. बघा, जबरदस्त जुगाड आहे. सो प्रत्येक गोष्टीचं युटिलायझेशन आहे. हा, ही स्टाईल बघा त्यांची टाकायची. किती रुपयाला देतात तुम्ही? फक्त 5 रुपये? ह्या बात आहे. अख्खी दुनिया 10ला विकते, पण हे फक्त 5लाच चहा विकता येतात आपण इथे. हा पार्सल बघा त्यांचं, परत पार्सल तयार होतोय. हे किती आहे आता? किती कप झाला हा?
4.
अच्छा, त्याचा अंदाज येऊन जातो तुम्हाला. 4 पार्सल.
म्हणजे
तुम्ही आज ठेवतात ना कप, आम्हाला ठेवून दाखवा. म्हणजे 10-12 ठेवतात लाईनीत. नवीन चहा पण बनणार आहे, आपण बघूया कसा चहा बनतो. कधीपासून चालू केलंय दुकान दादा?
25 वर्ष.
तुम्ही स्वतः? आता वय काय तुमचं?
45.
45, 15 म्हणजे किती वर्षापासून?
17 वर्षपासून.
हां, स्वतः तुम्ही. हे बघा त्यांची स्टाईल बघा ठेवायची, जबरदस्त. कंटिन्यू मशीन किती वाजेपासून किती वाजेपर्यंत चालू असतं?
5 ते 6.
पहाटे 5 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत.
6, 6:30.
हां, पुन्हा पार्सल. यांचा अंदाज बघा, बरोबर परफेक्ट बसतो तो. 4-5 कप टाकला यांनी. इथून शबरीधाम किती लांब?
10 किलोमीटर.
हां, 10, फक्त 10 किलोमीटर.
10 किलोमीटर.
मित्रांनो, ॲक्च्युली आपण आता गुजरात बॉर्डरला आहोत आणि तुम्हाला सांगायला आनंद वाटेल मला, शबरीधाम इथून फक्त 10 किलोमीटर आहे. आणि शबरीधाम काय आहे? शबरीधाम हे ॲक्च्युली जिथे रामाला शबरीमातेने बोरं खाऊ घातलेले हे ठिकाण हे आहे शबरीधाम. चहा फिलअप करायला सुरुवात केलेली आहे, पाहू शकतो.
गर्दी बघा तुम्ही, काय जबरदस्त आहे. लोक लाईनीत उभे राहून चहा पितात इथे. याच्यावरून तुम्हाला क्वालिटी आणि विशेष म्हणजे प्राईस फक्त 5 रुपये. आणि ही चहा कसा बनवतात ते पण आपण आता पाहणार आहोत आणि पहिले तर टेस्ट करणार आहोत. हा चहा घेतलेला आहे मी, फक्त 5 रुपयात आहे मित्रांनो. अप्रतिम चहा आहे. पण मला एक सांगा, हे कोळशामुळे टेस्टच बदलून जाते ना चहाची, काय कारण?
लाकडाचं ते लाकडाचं ना, गॅसचं ते गॅसचा.
हा, तुम्ही गॅस पाहिजे तो वापरू शकतात, पण वापरत नाही.
पण नाही, टेस्ट बदलली.
हा, ही टेस्ट बदलून जाते ना, खरंच अप्रतिम आहे म्हणजे. आणि विशेष म्हणजे फक्त 5 रुपयात आहे, त्यामुळे खूपच जबरदस्त.
दोन
पार्सल बघा त्यांचे कसे झालं.
मिळेल
5 रुपयात परवडतं का तुम्हाला?
परवड जातो ना, परवड जातो.
हां, परवडून जातं. क्वांटिटी आहे तुमची त्यामुळे.
ले
दादा, कधीपासून येता तुम्ही चहा प्यायला इथं? केव्हापासून येता?
2000 खूप पहिल्यापासून,
हां, कसा वाटतो चहा तुम्हाला इथला?
दाखला आता दाखला
2002 पासून.
कसा वाटतो चहा?
कुणाला पाहिजे
मस्त ना? फोन पे आहे का हो इथे?
नाही.
अरे बापरे, एवढा मोठा बिझनेस आहे, अजून फोन पे काही चालू झालेलं नाही बरं का. सो जेव्हा तुम्ही याल इथे चहा प्यायला, आठवणीने पैसे सुट्टे घेऊन यायचे 5 रुपये, नाहीतर फ्रीमध्ये बिचाऱ्यांना पाजावं लागेल तुम्हाला चहा. आणि ते पाजतील पण, खूप मोठं मन आहे त्यांचं, आहे की नाही?
परत दिना हो.
भाषा कोणती दादा आपली?
डांगी डांगी.
डांगी भाषा. हा आहे डांग जिल्हा गुजरातमधला. हे ॲक्च्युली बॉर्डर आहे महाराष्ट्राची. पिंपळनेर गाव लागतं, तिथून तुम्ही जर पुढे गेलात तर डांग म्हणून एक गाव आहे. एका ह्याच्यात किती कप बनतो दादा?
मग जा एक कप एक कमी आहे. हा चालेल ना. हा
एका ह्याच्यात किती कप बनतो? एका वेळेस किती बनवतात चहा तुम्ही
मी 3 लिटरची.
साधारण? किती कप?
3 लिटर, 3 लिटर कप म्हणजे 60 60 70
हा, पण किती कप बनतो तो? हा, ऐसा किती कप बनता?
60.
60.
हां
अच्छा, एका वेळेस 60 कप बनवतात ते. 60,
जरा
विचार करा. आता बनणार आहे त्याची आपण वाट बघणार आहोत तो चहा.
जरा
सका भाऊंनी सुरुवात केली आहे चहा बनवायला. पद्धत बघा. हा कोळसा कुठून आणला जातो दादा? हा, गावात.
लाकडाचे पडायला पडत.
हा, बापरे, अप्रतिम दृश्य.
क्या बात आहे. दूध पण अमूल यूज केलं जातं इथे, पाहू शकतो आपण. त्यामुळे क्वालिटी जी आहे ती मेंटेन राहते. बनलेला आहे आता चहा बनतोय बघा, कोळशाचा चहा. हा, हे खरी याचं जायका. काय काय टाकता? वेलदोडा, तो पण प्युअर खलबत्तात कुटून. बनलेला आहे चहा. उकळी आलेली आहे अक्षरशः याला. आता हा चहा टाकला जातोय किटलीमध्ये. किती मिनिटात संपतो बघा आता. 3 लिटर 60 कप लाईनीत. सो झालेली आहे सुरुवात प्रसाद वाटपाची. सो पुन्हा एकदा मी चहा घेणार आहे. एकदा तर घेतला होता, पुन्हा एकदा परत घेईल. एवढा सुंदर चहा आहे. आणि सुकाभाऊ, धन्यवाद. चहा खरंच चांगला आहे, अप्रतिम. या, नक्की या. इथे यायचं असेल तर कसं यायचं सुकाभाऊ? कसं यायचं इथपर्यंत?
इकडून का इकडून?
पिंपळनेर साईडनं सांगा, धुळे म्हणजे महाराष्ट्रातून कसं यायचं?
धुळ्या, साक्री, पिंपळनेर, वारसा, पिपलदहा.
वारसा आणि पिपलधारा. सो या शबरीधाम फक्त 10 किलोमीटर राहतं इथून. इथे रामाला बोरं खाऊ तिथे शबरी मातेने. इथे येऊ शकतात आणि येताना तुम्ही या चहाचा आस्वाद घेऊ शकता. गावाचं नाव आहे पिपलधारा, बरोबर ना? पिपलधार, पिपलधार. हे आता चहाचा आस्वाद घेतो. अजून बहुतेक एक पील. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. आता मी चहाचा आनंद घेतो आणि मार्गस्थ होतो. धन्यवाद.